लक्षात ठेवा, तुम्हाला सगळी मदत करतील ते. फक्त तुम्ही आता इकडे सावलीला बसा, काही तयार जेवण झालं का तिकडे जाऊन बसा.
झालं तर तयार झालं तिकडे जातो.
तुम्हाला आता मी महापालिकेला सांगितलंय, ते परवानगी देतील, ते पैसे भरतील. आता आम्ही दुपारी 4ला अजय बोरस्ते आम्ही परत येतो. मग ते उपमुख्यमंत्री साहेबांशी पण बोलतील. मग तुमचा काय प्रश्न आहे आपण महाराज मार्गी लावू.
ओके.
फक्त शांतता ठेवा, तुम्ही शांतता ठेवा, गडबड करायची नाही.
नाही नाही, निवांत, अगदी शांत आहे सगळे.
आता इकडे आहे ना 100 दिवस झाले आदिवासी मुलं बसलेले, त्यांना मी एकमेव सांगायचो का गडबड नाही करायची.
हो. हो.
ते पोरांनी कधीच इकडं गडबड केली नाही.
गडबड केली नाही.
100 दिवस झाले बरं का त्यांना.
हो.
तसं तुम्ही गडबड करू नका, शांततेत मार्ग निघल. कोणतीही आवाज देणं हे करणं त्यांनी काही कोणी न्याय देत नाही, गागून न्याय मिळणार नाही. शांततेत आता मी त्या अजय बोरस्तेंना 4ला घेऊन येतो, मग आम्ही ते त्यांच्याशी बोलतील, तुम्हाला मदत होईल. ओके, चला.
महानगरपालिकेचं काही स्वच्छतागृह.
ते मी स्वच्छतागृहाचं लगेच महापालिकेत बोलतो, जे असतील तुम्हाला द्यायला लावतो, नसले तर तुम्ही इकडं बनवून घ्यायचे. मी ते आहे तर देतो, सांगतो.
तिथे ते पुढे.
ओके, चला, जय महाराष्ट्र.
इकडे लक्ष द्या बरं का थोडं. थोडंच त्याला धरा.
चार.
त्याने खात जाईल ना.
Hello hello hello, okay. तर प्रशिक्षणार्थी मित्रांनो, या ठिकाणी नाशिक जिल्ह्याचे जे मनसे अध्यक्ष आहेत तर त्यांचं या ठिकाणी आगमन झालं होतं. त्यांनी अतिशय उत्साहाने आपल्याला आश्वासन दिलेलं आहे की आपला जो काही मुद्दा आहे प्रशिक्षणार्थ्यांचा, तो मुद्दा आपण नाही बाबांकडे आहे हो. तर हा मुद्दा आपण मनसे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांच्या कानावरती घालू असा त्यांचं बोलणं या ठिकाणी झालेलं आहे. आता या ठिकाणी मनसेचा जो आहे नाशिक जिल्ह्याचा पाठिंबा आपल्याला या ठिकाणी मिळालेला आहे. तुकाराम बाबा महाराजांचा तुम्हाला आवाज येतोय का एकदा कमेंट करा, जेणेकरून आता त्यांचं जे काही बोलणं झालेलं आहे ते आपल्याशी या ठिकाणी सांगतील.
ते निघालं वाटतंय.
गाडी गेली त्याच्यावर ठाणे जिल्ह्यात.
गाडी त्याच्यावर बरोबर ते ओळखू येतो पण ते
कुठे निघाले दादा?
आंदोलन ठिकाणी.
कुणाचं आंदोलन तिथे? तिकडे ठेवले का ते बॅगा घेऊन जावं लागेल. चला, ते जे लहान लहान हे आलेत का त्यांचे बॅग
नाही नाही, हे
दोन्ही नाही, एकच
फोन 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 कोणता आहे म्हणून?
हे का
फोन कोणत्या कंपनीचा? हा ॲपलचा आहे का?
हे आयफोनचं.